ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मूल समजून घेताना विषयावर कार्यशाळा उत्साहात, मान्यवरांच्या हस्ते मातृभूमी पूजन. इचलकरंजी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विनायक गद्रे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त मातृभूमी पूजन व मूल समजून घेताना या विषयावर कार्यशाळा मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
यासाठी प्रमुख वक्त्या म्हणून बालभवनच्या संचालिका दीप्तीताई देशपांडे उपस्थित होत्या. तसेच मातृभूमी पूजन या मुख्य कार्यक्रमासाठी ज्ञान प्रबोधिनीचे संचालक गिरीशराव बापट यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी दीप्तीताई देशपांडे यांनी मूल समजून घेताना या विषयावर अत्यंत कौशल्यपूर्ण पालकांशी संवाद साधला. मुलांना समजून घेताना पालकांची प्रतिक्रिया कशा स्वरूपाची असावी, त्याचबरोबर मुलांना चांगले किंवा वाईट यातील फरक कसा समजून सांगावा याबद्दल अतिशय महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. दुपारच्या सत्रामध्ये ज्येष्ठ नागरिक विनायक गद्रे, सौ विनया गद्रे, गिरीशराव बापट यांच्या उपस्थितीत पोथी वाचनाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर ज्ञान प्रबोधिनीचे संचालक गिरीशराव बापट यांनी अतिशय सुंदररित्या मातृभूमी पूजनाचे महत्त्व समजावून सांगितले. विनया गद्रे यांनी आभार व्यक्त केले. पसायदान म्हणून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी सागर बांदार, इचलकरंजी.